जय श्रीराम मित्रांनो, आज 22 तारीख आणि आज सगळ्यांच्या लाडक्या प्रभू रामचंद्रांची प्राण प्रतिष्ठापना, त्यामुळं त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, राम मंदिर फक्त मूर्ती प्राण प्रतिष्ठापना नाही आहे, ते जनमनाची अस्मिता जागृत करण्याचं ठिकाण आहे. आणि ह्या प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त आज आपण बघतो पूर्ण भारतभरच काय पूर्ण जगभर आनंदविभोर झालेले आहे. काय खेडगाव, काय शहर, काय कसबा, काय वाडी, काय सगळं प्रत्येक ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे मित्रांनो. तरुण घेऊ नका, बालक घेऊ नका, महिला घेऊ नका, वृद्ध घेऊ नका, सगळ्यांना म्हणजे म्हणजे मी माझ्या रामासाठी काय करू, घरापुढं काय काय सुशोभन करू, रांगोळी, सडा, झेंडे, प्रभू रामचंद्राच्या आगमनाप्रित्यर्थ गुढ्या, या सगळ्या आज आपण बघतो प्रत्येकाच्या याच्यामध्ये मित्रांनो. आजचा हा असा आनंदाचा दिवस आपल्याला अनुभवायला मिळतो. आपली पिढी खरंच भाग्यवान आहे मित्रांनो. 500 वर्षाची तपश्चर्या प्रभू रामचंद्राच्या नावानं किंवा प्रभू रामचंद्राला स्वतःच्या हक्काचं घर मिळावं, मंदिर मिळावं यासाठी प्रयत्न करणाऱ्या तमाम कारसेवकांना म्हणा किंवा भक्तांना म्हणा किंवा साधू संतांना म्हणा, आज नमन करण्याचा दिवस. आणि आजच्या त्यांच्या अथक प्रयत्नांनी, अथक बलिदानाने आज आपल्याला हा दिवस पाहायला मिळतो मित्रांनो. प्रभू रामचंद्राचं आगमन प्रत्येक घराघरात होणार, प्रत्येक घराघरात आनंदविभोर वातावरण आहे मित्रांनो. प्रत्येकाला आनंद हा प्रत्येकाच्या चेहऱ्याहून, प्रत्येकाच्या वागण्याहून, प्रत्येकाच्या हावभावाहून दिसतो मित्रांनो. आपल्याला आज प्रत्येक खेडेगावामध्ये आनंदाचं वातावरण आहे. बघा मित्रांनो, अशा सर्वांच्या याच्यामध्ये काही लोक नतद्रष्ट असतात, कद्रू असतात आणि त्यांना हे लोकभावना समजत नाही मित्रांनो. आता मी कशाबद्दल बोलतो हे सांगतो मित्रांनो. मी krishna atre आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, आपले जे घंटा बडवणारे हिंदुत्व ज्यांना मान्य नाही असे उद्धवठाकरे साहेब आज महाआरती करायला काळाराम मंदिरात जाणार आहे नाशिकला. आणि आपणच आपलं म्हणणं कशा प्रकारे खोटं ठरवतो हे त्यांच्या वागणुकीतून आपल्याला दिसतं मित्रांनो. मित्रांनो, जोपर्यंत आमंत्रण नव्हतं तोपर्यंत सातत्याने रडगाणं चालू होतं की आम्ही आमच्या शिवसैनिकांनी बाबरी मशीद पाडली, आमच्या शिवसैनिकांनी बलिदान दिलं, आम्ही बलिदान केलं, भाजपने काय केलं किंवा संघाने काय केलं, म्हणजे आमच्या लोकांमुळे आज राम मंदिर तिथे उभे राहिलेले आहे, असं जे काय <clears throat> बूर बडून सांगत होते आतापर्यंत. आणि मित्रांनो, काल परवा दिवशी ती बातमी बाहेर आली की राम मंदिर प्राण प्रतिष्ठापनाचं आमंत्रण देण्यासाठी हे जे काय ट्रस्टचे लोक उद्धवठाकरे साहेबांची परवानगी मागायला गेले होते, त्यांना परवानगी मिळाली नाही.
जे ज्याच्यासाठी आपण रात्रंदिवस आरडत होतो, रडत होतो की आम्हाला आमंत्रण नाही, आम्हाला आमंत्रण नाही, आणि आमंत्रण द्यायला जाणाऱ्या ट्रस्टीच्या लोकांना, प्रतिनिधींना तुम्ही घरात घेत नाही, तर तुम्हाला आमंत्रण कशाचं पाहिजे? नंतर ते स्पीड पोस्टने पाठवलं आणि मित्रांनो 16 तारखेला आलेलं आहे राम हे. आणि मला शंका येते की हे आमंत्रण दडवलं का? कारण इतक्या दिवस त्यांनी इतकं आक्रंद तांडव केलं की आम्हाला आमंत्रण नाही, आम्हाला आमंत्रण नाही, आम्हीच खरे हिंदू आहोत, आम्हीच खरे सनातनी आहोत. 92च्या दंगलीनंतर आम्हीच मुंबईमध्ये हिंदू लोकांना जपलं किंवा त्यांना वाचवलं दंगलीमध्ये, असं ऊर वडून सांगणारे लोक आमंत्रण आलं ते सुद्धा सांगायची त्यांची हिंमत नव्हती. असे हे कद्रू आणि काय नतद्रष्ट म्हणून असे लोकांना जनभावना कळत नाही मित्रांनो. काँग्रेस घ्या, आता शरद पवारांचा तर विषय सोडून द्या, राष्ट्रवादीचा, ते देवालाच मानत नाही, बरोबर आहे की नाही? संकष्टीच्या दिवशी मटण खाणारे लोक ते, त्यांचा विषय नाही, त्यांनी नाही आलं तरी चालेल किंवा त्यांना आमंत्रण मिळालंच त्यांनी सांगितलं, आणि त्याच्यात सुद्धा राजकारण कसं करावं ते शरद पवारांनी दाखवून दिलं. मित्रांनो, त्यांच्यात ते न येण्याचं वाईट वाटत नाही, परंतु ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं, आज ते स्वप्न साकार होते. ह्या स्वप्न साकार व्हायला कोणी का निमित्त असो, मोदी असो, संघ असो, विश्व हिंदू परिषद असो, हे स्वप्न साकार होतं, त्याचा आनंदाने स्वीकार करायला हवा होता. आणि असंख्य लोकांच्या जनमानाच्या भावना, हिंदू हृदय लोकांच्या, हिंदूंच्या भावना, सनातनींच्या भावना जपायला पाहिजे होत्या माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी, परंतु त्या पायदळी तुडवले आणि त्यांचे पिल्ले पिट्टे पत्रकार सांगतात की प्रचंड सहानुभूती, सहानुभूती जायशी तैशी झाली. आता काळाराम मंदिरात जाऊन किंवा महाआरती करून काय साध्य होणार आहे मित्रांनो? आणि काळाराम मंदिर निवडायचं पण त्याला कारण आहे की आम्ही कसं निधर्मीवादी आहे किंवा काळाराम मंदिराची आपले घटनातज्ञ, संविधान निर्माते भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी तिथं आंदोलन केलं होतं अस्पृश्यता याच्या विरुद्ध, सावरकरांनी तिथं आंदोलन केलेलं होतं. म्हणजे अशा पार्श्वभूमीच्या मंदिरात तिथं जाऊन, आणि मित्रांनो एक बरं झालं, म्हणजे मोदी साहेबांनी त्यांच्या अगोदर येऊन काळाराम मंदिराची स्वच्छता केली. तिथून आपल्या 11 दिवसाचं पण काय म्हणतो जप तप आणि अनुष्ठान सुरू केलं. 11 दिवस हा व्यक्ती फक्त ज्यूस घेऊन किंवा कठोर तपश्चर्या करून, म्हणजे जे काय त्या प्राणप्रतिष्ठानासाठी आवश्यक असतात, आपलं शरीर, मन, तन, जे काही शुद्धता पवित्रता यावं लागते, त्यासाठी 11 दिवसापासून तपश्चर्या त्यांनी सुरू केलेली आहे. असा व्यक्ती पुन्हा होणं नाही मित्रांनो. म्हणजे राजकारण बाजूला ठेवा, परंतु आपली जी धार्मिकता आहे ती लपून न ठेवता पूर्ण तेवढ्याच तीव्रतेने, तेवढ्याच अस्मितेने, तेवढ्याच पवित्रतेने साधणारा व्यक्ती म्हणून ह्या व्यक्तींना धन्यवाद द्यायला पाहिजे मित्रांनो. म्हणून आजच्या दिवशी जास्त राजकारण न करता सगळ्या आनंदाचा दिवस आहे, सगळे भावविभोर झालेले, प्रत्येक प्रत्येक खेड्यापाड्यात, प्रत्येक शहरात, प्रत्येक मंदिरात रोषणाई झालेली आहे. फक्त प्रभू रामाचंच नाही तर प्रत्येक देवताचं मंदिर आज सजलेलं आहे, नटलेलं आहे आणि भारतात पुन्हा एकदा दिवाळीचं वातावरण सुरू झालेलं आहे मित्रांनो. राम मंदिर फक्त प्राण प्रतिष्ठापना याच्याकडे पाहू नका, याच्यातून आर्थिक गणित बदलणार आहे. जे उत्तर प्रदेश बिमारू राज्य होतं, का जिथं हे नव्हतं, आपण काय म्हणतो, रोजगार नव्हते किंवा अशिक्षित होते किंवा बेरोजगारी प्रचंड होती, प्रचंड गरिबी तिथं होती, यातून रामाच्या आगमनाने हे वातावरण बदलणार आहे. आणि असं म्हणतात की करोडोची उलाढाल त्या ठिकाणी होणार आहे. आज आपण बघतो, आपण जर बातम्या पाहत असेल मित्रांनो, म्हणजे इतका आनंद आहे त्या लोकांना अयोध्येचा. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक प्रत्येक म्हणजे झेंड्यापासून, काल मी सांगतो मित्रांनो, काल मी तालुक्याच्या गावाला गेलो होतो झेंडा लावण्यासाठी, तर अख्ख्या कोणत्याही स्टॉलवर प्रभू रामचंद्राचा झेंडा शिल्लक नव्हता. 200 रुपये किंमत होती लहानपासून तर मोठ्यापर्यंत, पण तो एक पण झेंडा शिल्लक नव्हता. म्हणजे एकच नाही, असं 5-50 स्टॉल होते पण कुठेही शिल्लक नव्हता. म्हणजे आपल्या खिशातले पैसे घालून लोक प्रभू रामचंद्राचा झेंडा हातात घ्यायला तयार आहे, घरावर लावायला तयार आहे. ही जर भावना ह्या नेत्यांना कळत नसेल तर ही कसले जनसामान्याचे नेते मित्रांनो. भले तुमचा वैचारिक वाद असेल, बीजेपीशी असेल, संघाशी असेल, कशा असेल, पण जनभावना महत्वाची. आज लहान मुलांपासून तर वृद्ध व्यक्तींपर्यंत प्रत्येकाची जनभावना ही जाणून घेतली असती. प्रभू रामचंद्राबद्दल असणारा जिव्हाळा, असणारं प्रेम आणि आपल्या त्याची 500 वर्षाची तपश्चर्या आज फळाला येते आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतो. तो आनंद जर आपण ओळखू शकलो नाही तर आपण जनसामान्याचे नेते होऊ शकत नाही मित्रांनो. जे आमंत्रण द्यायला आलेल्या लोकांना घरात घेत नाही किंवा त्यांना भेटण्याची परवानगी देत नाही, तर सर्वसामान्यांची गोष्ट काय आहे मित्रांनो, बरोबर आहे का? तुमच्या आमच्या सारख्याची गोष्टच निराळी आहे, बरोबर आहे का नाही? म्हणजे ते आता जे आमदार फुटले ते सुद्धा हीच त्यांची तक्रार होती की आम्हाला भेटच देत नव्हते, आम्हाला परवानगीच भेटत नव्हते. आणि त्यांचे पिट्टे, त्यांचे पत्रकार सांगतात की जगातलं सर्वोत्कृष्ट मुख्यमंत्री उद्धवठाकरे होते. कसले सर्वोत्कृष्ट? 2 दिवस ते मंत्रालयात जाऊ शकले नाही किंवा काही करू शकले नाही. आपल्या लोकांच्या, आपल्या मीडियाला हाताशी धरून काही पण करून उपयोग नाही. जनमानसाची भावना ओळखता आली पाहिजे मित्रांनो. आजचं जनमानस प्रभू रामचंद्रमय झालेलं आहे, राममय झालेलं आहे सगळा भारत. अशा या राममय वातावरणामध्ये आपण त्यावरच टीका करणं किंवा रामाच्या मंदिरावर टीका करणं, याच्यावर टीका करणं, त्याच्यावर त्याचे दोष निर्माण काढणं किंवा हे करणं, मीडियामधून काही वाकडं तिकडं बोलणं, असं उपयोग नाही मित्रांनो. म्हणून जनमानसाच्या विचारावर जो स्वार होतो, त्यांच्या भावनेवर जो स्वार होतो ना, तोच लोकनेता होतो. म्हणून मोदी साहेबांना आज कोणी टक्कर नाही. त्यांनी जनमानसाचं भावना ओळखलेली, त्यांना ते जनमानसाचं मन ओळखू शकतात, म्हणून ते आज उच्च पदावर आहे मित्रांनो. तसं उद्धवठाकरे साहेबांचा उपयोग नाही. आज किती जाऊन त्यांनी महाआरती केली आणि घंटा न बडवणारे त्यांचं काय हिंदुत्व आहे, ते घंटा बडवायला गेले. यातूनच त्यांचं दिसतं की ते किती कन्फ्यूज आहे, काय करावं काय कळत नाही मित्रांनो. म्हणून त्यांना म्हणजे असे हे कद्रू लोकांना बरं झालं प्रभू रामचंद्राचं तिथं गेले नाही, तिथं पण दोष काढले असते की इतकं हे झालं, अमकं झालं, तमकं झालं. म्हणून प्रभू रामचंद्राने कदाचित त्यांना बुद्धी दिली असेल की तुम्ही जाऊच नका. म्हणजे विचार करा मित्रांनो, जे जे लोक जात नाही ना, जे जे काही ज्यांनी आमंत्रण नाकारलं ना, ते लोकांचं बॅकग्राऊंड चेक करा, कशा प्रकारे त्यांनी इथून मागं वागलेले किंवा कशा प्रकारे त्यांनी वर्तणूक त्यांची आहे राजकीय जीवनामधली. म्हणून कदाचित प्रभू रामचंद्रांनीच त्यांना बुद्धी दिली असेल, आमंत्रण आलं तरी त्याच्यावर नावं ठेवून आम्ही जाणारच नाही म्हणून असं सांगितलं असेल. तर अशा ह्या पवित्र वातावरणामध्ये हे नतद्रष्ट लोक न आलेलेच चांगले. म्हणून मित्रांनो परत एकदा राम जन्मभूमीच्या रामाच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठापनानिमित्त सर्वांना शुभेच्छा आणि हा आनंदाचा दिवस सगळेजण आपण साजरा करूया. विषय जर आवडला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.